नमस्कार, सविता महाजनच्या यूट्यूब चॅनलवर मी सुदाम महाजन तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज आम्ही शेतात आलो आहे आणि रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत. 12:30 वाजेला आपल्या शेतात लाईट येते आणि गव्हाला पाणी भरण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत. शेतात शेतकऱ्यांची काय हाल असते हे तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत तुम्ही पाहू शकता. आम्ही आता खूप वेळ झाला आणि रात्री उशिरापर्यंत बारा धरण्यासाठी आज आम्ही शेतात आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता शेतकऱ्याची किती म्हणजे हाल अपेष्टा सहन करून शेतकरी काबाड कष्टाने हे सर्व पीक पिकवत असतो. मित्रांनो, हे शेती करणं देखील सोपं नसतं, कारण एवढ्या रात्री पूर्ण काळोखी रात्र आहे. तुम्ही पाहू शकता आजूबाजूचे वातावरण पूर्ण काळोखं आहे, पूर्ण अंधार आहे. एवढ्या मोठ्या गवतात बाकीच्या गोष्टींना न घाबरता साप, इचू, काटा बाकीच्या गोष्टी तरी शेतकऱ्याची हिंमत ही असते. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तो जो लाईट चमकतोय त्या लाईट अरे तिकडे पण आपले काही शेतकरी बांधव आहेत शेतात आलेले, ते पण बॅटरीने बारा धरण्याचे काम करत आहे. मित्रांनो, आपण गव्हाची लागवड केली होती आणि गव्हामध्ये दिवसा लाईट नसल्यामुळे आपल्याला रात्री लाईट ही पूर्णपणे भेटत असते. मित्रांनो, सरकारला आपलं एकच सांगणं आहे की सरकारने शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करू नये, कारण शेती वाचवा देश वाचवा. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे मित्रांनो. शेती वाचेल तरच आपला देश वाचेल. याच्यापुढे शेतकऱ्यांनी जर ठरवलं ना की स्वतःपुरता स्वतःपुरता पिकवायचं आणि स्वतःपुरता हे खर्च करायचं, तर जग उपाशी मरेल मित्रांनो. मित्रांनो, पाणी भरत असताना खूप काही अडचणी आल्या, कारण रात्रभर आम्हाला जागरण करावं लागणार आहे मित्रांनो. आज तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एवढ्या मोठ्या गव्हाला ठिबकद्वारे पाणी पण आपण भरू शकत नाही. तिकडे जी टॉर्च तुम्हाला दिसते मित्रांनो, तिकडे पण काही शेतकरी, इकडे शेतकरी आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता थंडी एवढी थंडी आहे मित्रांनो की त्या थंडीमध्ये आपण शेकोटी, हे पहा मित्रांनो, शेकोटी केली आम्ही. आणि शेकोटी म्हणजे आपल्या आमच्या भाषेत त्याला आगती म्हणतात. आगतीमध्ये अंग शेकण्यासाठी आपण या गोष्टी करत असतो मित्रांनो. मित्रांनो, म्हणजे आपल्याला थंडी देखील वाजू नये म्हणून शेतकऱ्याने घेतलेली ती एक प्रकारची काळजी असते मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला हा आमच्या कष्टदायक वेदनादायक व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. रात्रीचे आता जवळपास 12:30 झालेले आहेत आणि आम्ही सकाळी 5 वाजेला लाईट जाणार आहे मित्रांनो. तर 5 वाजेपर्यंत आपल्याला भरणं देखील आपल्याला पूर्ण करायचं आहे मित्रांनो. तरी देखील शेतात अपूर्ण राहील. उद्या परत आपल्याला 12:30 वाजता लाईट येणार आहे. 12:30ला लाईट आल्यामुळे येत असल्यामुळं शेतकऱ्याची पूर्ण झोप होत नाही मित्रांनो. सरकारला एकच सांगणं आहे की 12:30ला लाईट न सोडता सरकारने रात्री 8 ते दिवसा 8 अशी 12 घंटा लाईट सोडायला पाहिजे मित्रांनो, जेणेकरून रात्री 8ला आलं, 8 ते 12पर्यंत शेतकरी हा गव्हाला पाणी भरू शकतो मित्रांनो. म्हणजे त्याची पूर्ण रात पण त्याला उजागरा जागरण होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला सांगायला पाहिजे.
नक्की कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद मित्रांनो. असाच सपोर्ट राहू द्या आपल्या या चॅनलला. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.